तुझ्या पायाशी आम्हा राहू दे आई जगदंबे, आई जगदंबे.
जय महाराष्ट्र पब्लिक, पहिलं चॅनल स्वागत आहे aakash sindhi vlogsला. तर मित्रांनो, आज आहे दिवस किती तारीख आहे आज? एक मिनिट बघतो चेक. 26 मे. तर ना तर आता विला जय महाराष्ट्र पब्लिक.
जय महाराष्ट्र पब्लिक का?
तर विला दाखवता, तारीख बघू तरी मला किती.
विला दाखव यांना.
आज आहे 26 मे, सोमवारचा दिवस. तर आता विला चेकआउट केलं आणि थोडं कांड झालंय आपल्याकडनं.
आमच्या शेटने कांड केलाय.
कुठलं? तर आमचं प्रदीप भाऊने थोडं कांड केलेलं आहे. तर प्रदीप भाऊ अनिकेत भाई इथं झोपलेले आहेत. ओ अनिकेत शेठ, एक मिनिट थोडं. अनिकेत शेठ, ओ शेठ झाले.
इकडे बघ.
तरी आपला विला होता एक दिवसासाठी बुक. मित्रांनो, आता आम्ही निघालो. प्रदीप भैया आणि काय टीव्ही जे आहे त्याला आम्ही घेतलाय त्याच्याकडनं, त्याला दिले 5000 टीव्हीचे. कांड झाला आमच्याकडनं लय मोठा.
6,000
सॉरी, 6000 रुपये.
7,000, सॉरी.
ए नाही, आमच्याकडे आहे सगळं. काय आहे ती ऑनलाईन आपलं स्क्रीनशॉट आहेत माझ्याकडे. नाही तर परत आमचे पोर म्हणतात तुम्ही 7000 2000 आपल्या दोघांनी खाल्ले काय.
7,000.
7000 रुपये दिलेत. ही टीव्ही आणलाय. आता हे टीव्ही नीट करायचं आणि विकायचं कोणाला तरी. प्रदीप, तुला घ्यायचंय का?
मला नको.
मला नको. तर पुढं बघा, आता चाललोय डायरेक्ट कुठं करमायला नाही, पुण्याला चाललोय. पुण्याला थोडं थांबणार आहे, मॉल बिल फिरणार आहे आपण. आहे गेला आपण सकाळ कायच खाल्लं नाही प्रदीप भाऊ.
नाश्ता करलो ना.
आता आम्ही नाश्ता करणार आहे.
थोडाफार नाश्ता करणार आहे.
कुठे भेटते मला हायवेला नाश्ता?
आता नाही, 40 किलोमीटरच्या पुढे भेटलं थोडंफार आपल्याला काहीतरी, नाही तर पुढे फूड मॉल आहे, त्या फूड मॉल लेफ्टला साईडला भेटलं.
बघूया. हे हा फूड मॉल काहीतरी खाऊ रे पाहते जाऊन दे ती, बाकीचं फूड मॉलला थांबू. तर चला मित्रांनो, डायरेक्ट भेटूया फूड मॉलला. प्रदीप भाऊने आणले आपल्याला आता कुठं रे? रोहित वडेवालेकडे. आता भजे बिजे खायचे मस्तपैकी. कुठलं काय मागतो, काय मागतो? तर मित्रांनो, असं एक भजी, चहा, चहा पाव, पाव पाव, चहा, भजी भजी भजी, प्रदीप पाऊस. मित्रांनो, कुठं आलो आपण?
Season mall.
खास
स्टुडिओमध्ये थोडी शॉपिंग करायची.
जुडिओ. तर आता आपण आलोय, चाललोय आता कुठे?
कॉटन कॅन्डीचा डबल एक्स.
चले.
मित्रांनो, आता आम्ही जुडिओला आलो तर पण बंद आहे. तर आपले लखने रिक्वेस्ट नाही केली, मी केली. ह्याचं तर काय कामच नाही, ह्याचं ते मोकळा आलाय, ह्याचं तर काय विषय नाही. आणि मित्रांनो, लय थर्ड क्लास चॉईस आहे, थर्ड क्लास. आज बघितली मी याची चॉईस, लय भांगार चॉईस आहे.
आलाय आता पण.
हा, खरं चॉईस भांगार आहे का?
आता ह्याला परत रिक्वेस्ट.
जुडिओचा स्टाफ नात करते का, यावं लागतंय.
पाऊस पण चालू झालाय.
तर रात्री आम्ही त्याला रिक्वेस्ट केली, तर जुडिओचा स्टाफ एक नंबर. मित्रांनो, आता आपण पोहोचलोय कुठं? सिद्धटेकला. तर पाऊस लय भयानक चालू आहे, इथं बघू शकता. आणि त्या पावसात आम्ही चालू, म्हणजे आम्ही खतरनाक खिलाडी आहे. <laughs> लखन, ए लखन, कसं वाटतं तुला? का का? तर मित्रांनो, फुल फास्ट पाऊस लय फास्ट चालू आहे.
फुलाचं टेन्शन आहे बाकी.
तर तुम्ही बघू शकत नाही अंदाज, पण समोर अंदाज तुम्हाला येईलच.
इकडून गाडी आली म्हणजे टेन्शन.
तर चला, आता राही जायचं आपण पुन्हा. लय कमी होतं पाणी दादा इथं.
नाही, पाणी खाली वाहतंय कसलं पाहिजे.
खाली वाहत आहे बघ मला.
वाहतंय आहे.
लय लय पाणी.
पाणी नाही केलं. पाणी कसं भरलंय हो?
खेळ खाली.
ही काय घेतोय की आता ती एवढं.
आयो, पदाचीच गाडी वाटली मला तर.
2283.
ए, ते बघ कुठं
ब्रेक दाबलं रे, दाबलं. आत्ताच गेलाय. चेष्टा केलाय.
रिवर्स. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. जय महाराष्ट्र.